नमस्कार हिंदू धर्मामध्ये श्रावण या महिन्याला विशेष असं महत्त्व आहे श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे श्रावणात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते याच महिन्यात विविध प्रकारचे सण आणि उत्सव येतात या महिन्यात केले जाणारे वृत्तवैकल्य अतिशय फलदायी मानली जातात उत्तर भारतात उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैलाच श्रावण महिना सुरू झाला आहे तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट सोमवारी दोन हजार चोवीसला श्रावण महिना सुरू होणार आहे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिप्रदेला प्रति तिथी पासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे यंदा महाराष्ट्रात पहिला श्रावणी सोमवारचे व्रत हे पाच ऑगस्टला सोमवारी केले जाईल हे श्रावणी सोमवारचे व्रत करतानाही आरोग्याची कशी काळजी घ्यायची कोणत्या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या चला तर मग जाणून घेऊयात एक फराय करा श्रावणी सोमवारच्या उपवासाला व्रत करताना काही जण उपवासाचे खाद्यपदार्थ खातात तर काही जण निरंकार उपवास करतात या दिवशी सामान्य अन्नाचे सेवन करण्यास मनाई आहे परंतु जास्त वेळ जर तुमची पोट रिकामे राहिले तर तुम्हाला गॅस आणि पित्ताचा त्रास होऊ शकतो त्यामुळे या समस्या टाळण्यासाठी फराय करावा या दिवसामध्ये विविध प्रकारची ताजी फळे मिळतात तुम्ही ही फळे नक्कीच खाऊ शकता यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुमचे व्रतही पूर्ण होईल दोन पाणी भरपूर प्या श्रावण महिन्यात पावसाच्या सरी बरसतात या दिवसांमध्ये सतत धारा पाऊस पडतो परंतु या पावसामुळे वातावरणाची आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढते त्यामुळे घाम येतो आणि डिहायड्रेशन होऊ शकते त्यामुळे यापासून सुटका करण्यासाठी पाणी पिणे अवश्य आहे जर तुम्ही पाणी नाही प्याले तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकते आणि चक्कर येऊ हो शकते त्यामुळे श्रावणी सोमवाराचे व्रत करताना पाणी भरपूर प्या ती उपवासाचे खाद्यपदार्थ खा श्रावणी सोमवाराचे व्रत करताना उपवासाचे खाद्यपदार्थ जसं की राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी शाबुदाण्याची खिचडी बटाट्याचा चिवडा दही बटाट्याच्या उपवासाचे पदार्थ इत्यादी खाद्यपदार्थ खाल्ले जातात हे खाद्यपदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते परंतु जास्त प्रमाणात या खाद्यपदार्थांचे सेवन करणे टाळा चार जास्त शारीरिक मेहनत करू नका श्रावणी सोमवाराच्या उपवासाचे वृत्त करताना अधिक काम करणे टाळावे जर तुम्ही जास्त शारीरिक मेहनत घेतली तर तुम्हाला थकवा येऊ शकतो त्यामुळे दिवसभर तुम्हाला अशक्तपणादेखील जाणवू शकतो तसेच वारंवार भूक लागू शकते त्यामुळे श्रावणी सोमवाराच्या दिवशी व्रत करताना अधिक प्रमाणात शारीरिक मेहनत करू नका हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि जमलं तर शेअर करा